विजयाताई रहाटकर यांची उपस्थिती म्हणजे माझ्यासाठी एक माझ्या आयुष्यातला एक अवर्णनीय प्रसंग आहे. या प्रसंगाची मी बऱ्याच वर्षांपासून वाट बघत होते आणि मॅडम सुद्धा. खरं तर जिल्हाधिकारी म्हणून काम करत असताना ज्या काही बकेट लिस्ट असतात त्याच्यामध्ये अनेक गोष्टी असतात. विकासाच्या मागचे मागच्या वर्षामध्ये आपण अनेक कामं केली. माझं लातूर हरित लातूर असेल, सांस्कृतिक कामं असतील आणि त्याच्यामध्ये इलेक्शनची मोठी कामगिरी जी होती लोकसभा आणि विधानसभा, पण हे करत असताना सामाजिक अनेक उपक्रम हे सुद्धा पार पाडले. पण जिल्हाधिकारी म्हणून जेव्हा नवीन वर्ष आणि येतं तेव्हा डायरी लिहायला सुरुवात करतो आणि डायरीमध्ये आपल्या स्वतःच्या काही बकेट लिस्ट असतात की ज्या असं वाटतं की मला त्यातली एक बकेट लिस्ट होती की ज्यांच्यासोबत माझा प्रवास होतोय अनेक वर्षांपासून, ती मैत्रीची एक घट्ट वीण ज्यांच्यासोबत आहे, ज्यांचा राजकीय प्रवास आणि माझा प्रशासकीय प्रवास सोबत सुरू झाला, अशा आम्ही दोघी जणी या एका फोरमवर आम्ही दोघी जणी येणं आणि ती अनुभूती आम्ही दोघींनी घेणं ही पण माझी एक बकेट लिस्ट होती. आणि आज मला या डायसवरनं खरं तर आज मी जास्त बोलू शकणार नाही, कारण हा जेवढा प्रशासकीय व्यवस्थेतील एक जिल्हाधिकारी म्हणून माझा संवाद आहे तेवढाच आतून सुद्धा या आम्ही दोघी या प्लॅटफॉर्मवर एक देशाला भूषणावह, पूर्ण देशाच्या स्त्री शक्तीसाठी अहोरात्र काम करणारी महिला आणि त्याचं प्रतिबिंब कुठेतरी चाळीस वर्षानंतर लातूरला मिळालेली एक पहिली महिला जिल्हाधिकारी, असं काही काहीच समीकरण आमच्याशी निगडीत आहे. मला आज एवढंच सांगावंसं वाटेल की अनेक कामं मॅडमच्या काळात सुरू झाली. मी जेव्हा संभाजीनगरला होते त्यावेळेस विशाखा कमिटी आणि या संदर्भात असलेलं सर्क्युलर असून सुद्धा ऑफिसमध्ये हे कमिटी नव्हती, म्हणून त्यांनी माझ्याकडे एक ग्रुप पाठवला आणि पहिल्यांदा हे सर्क्युलर आम्ही काढलं. अनेक राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष असताना सुद्धा त्यांनी अनेक उपक्रम म्हणजे त्यामध्ये घेतले. महिलांसाठी महिलांसाठी फक्त सेक्स्युअल हॅरेसमेंट नाही तर तिच्या सर्वांगीण विकासासाठी आपण काय करू शकतो. नुकतंच मी तुम्हाला माझा अजून एक अनुभव शेअर करेल की केरळमध्ये जेंडर न्यूट्रॅलिटी आणि याच्यासाठी एक उपक्रम म्हणजे एक कार वर्कशॉप मॅडमनी डिझाईन केला होता, ज्यामध्ये भारतातले जवळपास सदतीस जिल्हाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते आणि त्यांनी निर्देश दिले होते की जिल्हाधिकाऱ्यांनीच यायला पाहिजे. आपल्याकडे असं असतं की महिला आणि त्या रिलेटेड असलेले जे उपक्रम असतात त्यामध्ये कुठला तरी सबऑर्डिनेट पाठवून देतात आणि तो सबऑर्डिनेट
आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी काम करावं लागतं.
वर्षाताई आणि एस पी साहेब, आपल्याला जर या सगळ्या विषयामध्ये जर काही उपक्रम करायचे असतील, काही ट्रेनिंग घ्यायचे असतील किंवा काही ट्रेनिंग मॉडेल तुम्हाला हवे असतील तर राष्ट्रीय महिला आयोग पूर्णपणे आपल्याला मदत करेल. या विषयाकरता जर काही आर्थिक सहयोग या ट्रेनिंग करता जर हवा असेल तर त्याकरता सुद्धा राष्ट्रीय महिला आयोग हे वेगवेगळ्या राज्यांना सोबत घेऊन, वेगवेगळ्या कलेक्टरेटला आणि पोलीस डिपार्टमेंटला, डीजीपींना सोबत घेऊन या विषयामध्ये काम. माझ्यासमोर जी सगळी मंडळी बसली आहेत ही या पॉश ऍक्टच्या संबंधामध्ये जी आपली I C आहे, इंटरनल कमिटी, त्याचे मेंबर्स आहेत किंवा त्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याशी बोलताना मला खूप बरे वाटतंय. आपण असं बघतो की अनेक ठिकाणी महिला किती मोठी असू देत, किती चांगली असू देत, किती मोठ्या पदावर असू देत, कित्येक वेळेला तिला कामाच्या ठिकाणी लैंगिक छळाला सामोरं जावं लागतं. आणि हे सांगायला खूप लाज पण वाटते की माझ्या ऑफिसमध्ये मला त्रास होतो आहे, मला कोणी छळतं आहे, हे सांगताना फार लाज वाटते. आणि मग अनेक वेळेला महिला बोलत नाहीत आणि मग गोष्टी वाढत जातात, ताण होतो, त्याच्यामधनं कित्येक वेळेला उलट्या सुलट्या गोष्टी सुद्धा घडतात. आणि मग आपल्याला असं वाटतं की हे आपण टाळू शकलो असतो की नाही, थोडं जर मी मनावर घेतलं असतं तर हे टाळता आलं पाहिजे. माझ्यासोबत जे कमिटीचे मेंबर बसलेले आहेत मला त्या सगळ्यांना आग्रह करायचा आहे की ऑफिसला एक दिलेलं काम आहे आणि म्हणून त्या कमिटीचे मी अध्यक्ष आहे किंवा मी मेंबर आहे आणि ठीक आहे, तर आता करावं लागतं, काय आमच्या कलेक्टर मॅडमचा आदेश आहे आणि म्हणून मी ते बघते आहे, किंवा आमचे बंधू पण त्याच्यामध्ये आहेत त्या कमिटीमध्ये, एक काहीतरी कमिटी आहे त्यात आम्हाला जावं लागतं. या भावनेने जर आपण या कमिटीकडे बघितलं तर मात्र आपल्याला महिलांची या त्रासापासून कधीच सुटका करता येणार नाही. पण आपण जर असा विचार केला की माझ्याकडे इतकं उत्तम काम दिलं आहे, त्या कामाच्या माध्यमातून मी महिला शपथ घेतो, हे जेव्हा आपल्या राज्याचा मुख्यमंत्री म्हणतो त्यावेळेला तो अधोरेखित करतो की माझी आई, माझ्या घरातली महिला माझ्याकरता अत्यंत महत्वाची आहे आणि माझ्या आईमुळे मी आहे, म्हणून माझ्यानंतर लगेचच नाव माझ्या आईचं आहे, घराला आधार देणारा त्या स्त्रीचा आहे. हा सन्मान ज्या वेळेला शासनाकडनं महिलांना दिला जातो, आमच्या लोकप्रतिनिधींकडनं महिलांना दिला जातो, स्वाभाविक रीतीनं प्रत्येक शासकीय कर्मचारी आणि त्यानंतर राज्यामध्ये देशामध्ये असलेल्या प्रत्येक माणसानं हा महिलेला द्यायला हवा.
तुम्ही आता असं म्हणतात की काही लोक म्हणतात की त्यांनी काय होणार आहे, तर मला असं वाटतं की त्यांनी खूप काही होणार आहे. त्यांनी हेच करणार आहे की या घरातली महिला अत्यंत महत्वाची आहे, ती या घराचा आधारस्तंभ आहे. हा संदेश जेव्हा आम्ही समाजाला देतो त्याच वेळेला समाज सुद्धा महिलांचा सन्मान करायला लागतो. महिलांच्या बाबतीमध्ये जी हीन भावना ठेवली जाते ती हीन भावना कमी होते, कारण लोकांना, वाईट लोकांना हे नक्की कळतं आहे की महिला या घराचा आधारस्तंभ आहेत आणि त्यांच्याशी जर वाईट वागलं गेलं तर त्यांना कोणी माफ करणार नाही. हा संदेश उत्तमपणे जाऊ शकतो. आणि प्रश्न पडतो की काय बोलावं, असे प्रसंग फार कमी असतात आणि काय बोलावं असं कधी वाटतं तर ज्या वेळेला भावनांनी ओतप्रोत भरलेलं तुमचं असं मन तुडुंब भरलेलं असतं. आज माझी तशी परिस्थिती आहे. माझी अतिशय प्रिय मैत्रीण, त्या प्रिय मैत्रिणीच्या आणि माझ्या वाटामोडी खूप वेगळ्याच होत्या. प्रशासकीय सेवेत ती गेली, मी राजकारणामध्ये आले आणि जवळपास पस्तीस वर्षाच्या वाटचालीमध्ये आम्ही कधी ना कधी एकमेकींना भेटत राहिलो, एकमेकींचं काम बघत राहिलो, कौतुक करत राहिलो आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, एकमेकींची ताकद बनून राहिलो. अशा या प्रिय मैत्रिणीचे आज कौतुक करायला आज मी इथे आले आहे आणि अर्थातच तुम्हाला सगळ्यांना पण मी भेटायला आले आहे. वर्षाताईचं काम मी गेल्या अनेक आई आपल्या दोन महिन्याच्या, चार महिन्याच्या, सहा महिन्याच्या लेकराला सोडून ऑफिसला येते, त्या आईचं कामामध्ये काय लक्ष लागणार आहे? पण त्या आईकरता आणि त्या बाळाकरता जर चांगल्या सुविधा दिल्या, आईला बाळाला बघण्याकरता दोन तासानं चार तासानं सवलत मिळाली आणि आपलं बाळ सुरक्षित आहे, समोर आहे, जेव्हा मला हवं तेव्हा मी त्या बाळाला बघू शकते आहे. बाळाला छान समजून घेण्याकरता, खेळण्याकरता उत्तम कक्ष उभं केलेला आहे. हे जेव्हा ती नवीन आई बघते तेव्हा स्वाभाविक रीतीनं तिला विश्वास येतो की नाही, इथे छान चाललेलं आहे आणि मी माझं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करू शकते. हा कॉन्फिडन्स निर्माण करणं फार कठीण आहे वर्षात आहे. बायका येतात कारण त्यांची नोकरी असते, पोटपाणी असतं, त्यांना काम करावं लागतं. पण असा चांगला विश्वास मिळणं आणि तो विश्वास मिळाल्यानंतर अतिशय उत्तमपणे जे आपल्याकडे सर्व आहे, उत्तम गोष्टी आहेत, त्या सगळ्या आपल्या कामामध्ये ओतणं हे एक स्त्रीच करू शकते, एक नवीन आईच करू शकते. त्या आईला तुम्ही उत्तमपणे बळ दिलं आहे. या विषयामधलं मोठं काम हाती घेतलं आहे. आजही महिलांच्या बाबतीमध्ये जो हिंसाचार होतो आहे त्या हिंसाचाराला थांबवण्याकरता प्रत्येकानं पावलं उचलण्याची खूप गरज आहे.
हा हिंसाचार का होतो? तर तो प्रत्येक घरामध्ये मनामध्ये याकरता होतो की त्या ठिकाणी कुठेतरी ही भावना असते की महिला या कमी आहेत, या हीन आहेत आणि म्हणून मग त्यांच्या बाबतीमध्ये हिंसाचार होतो. आपल्याला हा हिंसाचार सुद्धा थांबवणं खूप गरजेचं आहे आणि याकरता शासकीय अधिकारी म्हणून आपली जबाबदारी सुद्धा अतिशय मोठी आहे, हे मला आज सांगावं असं वाटतं. करायची आहे तर घटना घडल्यानंतर अधिकाधिक तीन महिन्याच्या आत, अनेक वेळा घटना जर घडली असेल तर शेवटची जी घटना घडली आहे त्याच्यानंतर तीन महिन्याच्या आत ही तक्रार झाली पाहिजे. माझ्यासमोर बसलेल्या सगळ्या लोकांना मला विचारायचं आहे की आपण आपल्या ऑफिसमध्ये आपल्या कमिटीनं असं वातावरण तयार केलं आहे का की त्या वातावरणाचा विश्वास त्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक महिलेला वाटू शकेल. विश्वास सुद्धा निर्माण करावा लागतो तेव्हा महिला तक्रार करायला येते. त्यामुळे वसंतांनी खूप बरोबर सांगितलं की जर तक्रार जर आल्या नाही तर तेव्हा सुद्धा शंका येते की तक्रार का आल्या नाही. त्यामुळे आपल्याकडं जर अशा काही घटना घडल्या तर त्या महिलेला विश्वास वाटला पाहिजे. हे वातावरण निर्माण करण्याचं काम आपल्या सगळ्यांचं आहे. मराठवाडा हे असं क्षेत्र आहे की मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये बालविवाह होतात. ही बालविवाह होण्याची अनेक कारणं आहेत. तसं ते मला तर एक कारण आजही आठवतं आणि माझं मन असं हेलावून जातं. मी जेव्हा राज्य महिला आयोगाची अध्यक्ष होते त्यावेळेला एक संभाजीनगरमध्ये बालविवाह होत होता. मी त्या लोकांना समजावण्याचा प्रयत्न केला. मुलगी अनाथ होती, तिचे नातेवाईक होते आणि नातेवाईकांनी मोठ्या प्रयत्नाने एक स्थळ बघितलं होतं, त्यांनीच काही पैसे गोळा केले होते आणि त्यांनी त्या मुलीचं लग्न करून द्यायचं ठरवलं होतं. पण फार छोटी मुलगी होती ती, तिचा विवाह होणं योग्य नव्हतं म्हणून त्यांना समजावून सांगावं लागलं, पण ऐकले नाही. शेवटी पोलिसांच्याकडे त्यांना समजावून सांगावं लागलं आणि तो बालविवाह मी थांबवला. पण त्यानंतर काय झालं तर ते नातेवाईक माझ्याकडे आले, ते मला म्हणले, मॅडम तुम्ही तुमचं काम केलं, त्यात काही चूक नाहीये, पण तुम्ही लक्षात घ्या की या मुलीला सांभाळायला कोणी नाहीये, हिचे आई वडील नाही, तिची काळजी कोण घेईल? आम्ही मोठ्या मुश्किलीनं सगळ्या लोकांना एकत्र आणलं होतं, काही पैसे जमवले होते, हिचं लग्न करून द्यायला निघालो होतो. आता तुम्ही हा बालविवाह थांबलाय, आता हे पुन्हा कसं होईल? या मुलीचं लग्न कोण करेल? हा खर्च कोण करेल? आणि त्या म्हटल्या की तुम्ही हे चांगलं केलं नाही. मग त्यांना मी समजावून सांगितलं की तुम्ही असा विचार करू नका, तुमची काळजी मी समजते की या मुलीला कोणी नाहीये आणि हिला कोण बघेल, त्यांची जबाबदारी मी घेईन. समाजामधल्या दहा लोकांना या मुलीच्या पाठीशी मी उभं करेन, पण तुम्ही आता बालविवाह करू नका.
नंतर त्या काही वर्षांना, दीड एक वर्षांना त्या मुलीचा नंतर विवाह पण आम्ही करून दिला. पण त्या इतका उत्तम मॉडेल कक्ष हा बनलेला आहे. राष्ट्रीय महिला आयोग हा कक्ष सगळ्यांच्या पर्यंत घेऊन जाईल आणि ज्या ज्या ठिकाणी महिलांचे विषय येतात, ज्या ज्या ठिकाणी असे कक्ष आवश्यक आहेत त्या त्या वेळेला लातूरच्या आपल्या कक्षाचा फक्त उल्लेखच होणार नाही, तर असं मॉडेल आपण राबवलं पाहिजे. याकरता राष्ट्रीय महिला आयोग उत्तमपणे प्रयत्न पण करेल. सापडतात कुठेतरी त्या अडकलेल्या असतात, कुठेतरी त्यांनी लग्न केलेलं असतं किंवा त्यांच्याबद्दलच्या अनेक घटना घडतात. पण अशा वेळेला जर समाज म्हणून आपण या वयाच्या मुलींकडे जर लक्ष दिलं तर मुलींचं मिसिंग होण्याचं प्रमाण सुद्धा कमी होऊ शकतं. आई वडिलांना सुद्धा त्यांनी काय केलं पाहिजे या वयातल्या मुलींकरता हे जर आपल्याला सांगता आलं तर उत्तमपणे ते आपल्या मुलींना वाढवू शकतात. ही जबाबदारी जशी शासनाची आहे तशीच समाजामधले सुजाण नागरिक म्हणून आपली सुद्धा आहे आणि आपण ती नक्की पार पाडली पाहिजे. या सगळ्याकरता या मुलींच्या शाळा असतील, शिक्षक असतील, पालक असतील, यांची मदत घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यांचंही काउन्सिलिंग करणं, त्यांना सोबत घेणं, त्यांना हा विषय नीट समजावून सांगणं आणि या मुलींना या अर्ध्या वयामध्ये सांभाळणं, नीटपणे त्यांचा विकास होईल हे बघणं एक हे सुद्धा अत्यंत महत्वाचं काम आहे. एका विषयाबद्दल सध्या.